विरोधात महाविकास आघाडी देशव्यापी आंदोलन करणार आहे आणि याच्यावर आपली काय भूमिका आहे?
भूमिका स्पष्ट आहे आमची, कारण लोकतंत्र जर टिकवायचं असेल तर या मोहीम, कारण आता सत्ता पक्ष यांना फक्त सत्ता कशी वाचवावी याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे दुसरा दुसरा कोणताच मुद्दा नाही आहे. पहिले ते हिंदुत्वाच्या नावावरती लढले, आता हिंदुत्व सोडून ते दुसऱ्या पक्षाच्या लोकांना आपल्या पक्षामध्ये टाकतायत आणि आपली सत्ता वाचवण्याचा प्रयत्न, आणि त्याच्याच माध्यमातून आज ईव्हीएमचा एवढा मोठा घोटाळा जो आहे, कारण मला वाटतं की या महाराष्ट्राच्या जनतेने कधी विचारही केला नव्हता नव्हता की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हे होईल. आणि लोक म्हणतात लाडकी बहिणीच्या माध्यमातून झालं, पण आम्हाला असं वाटत नाही. कारण आताच मी माजी मंत्री राजेंद्र मोहोळ साहेबांकडे गेलो होतो, त्यांनी ज्या मतदान केंद्रावरती पाचशे मतदान झालेलं आहे त्याची मोजणी जी आहे ते आठशे मतांची झालेली आहे. असे ऐंशी बूथ त्यांच्याकडे ग्रामीणमध्ये आहे, तीस त्यांच्याकडे रामटेक पंचायत समितीमध्ये आहे, असे करून एकशे दहा बूथांवरती दोनशे पेक्षा जास्त मतदान झालेलं आहे आणि त्यांची मोजणी झालेली आहे. तर त्याचा त्यांनी तयार केलेला आणि जर त्याचा जर आपण बेरीज केलं तर अठरा हजार मतांनी राजेंद्र मोहोळ साहेब निवडून येणार आहेत असा चित्र तयार होत आहे. त्याच्याकरता त्यांनी पिटिशन तयार केलेली आहे. कोर्टामध्ये लोक भांडत असतात, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, वर्षानुवर्ष, आणि काही निकाल लागत नाही. म्हणूनच हे याला एक जन आंदोलनाचा स्वरूप देण्याचा कार्यक्रम काँग्रेस पक्षाने राबवलेला आहे.